नमस्कार, मी मेघना प्रसादे. आपल्या सर्वांनाच विविध छंद असतात. वाचन, संगीत ऐकणं, नाचणं, चित्र काढणं, फिरायला जाणं. ह्यातील वाचन हा असा छंद आहे की त्याची आपल्या सर्वांनाच गरज आहे. लहानपणी जेव्हा आपण शाळेत गेलो तेव्हा प्र प्रथम लिहायला शिकलो की वाचायला शिकलो हे सांगणं तसं कठीणच आहे, कारण लिखाण आणि वाचन ह्या दोन्ही एकमेकांशी पूरक अशा गोष्टी आहेत. यातील लिखाणाचा संबंध हा बऱ्याच जणांचा फक्त परीक्षेत उत्तर लिहिण्यापुरतीच आला असावा, पण वाचन मात्र अशी महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की जी आजन्म आपले व्यक्तिमत्व घडायला आपल्याला मदत करते. योग्य व सकारात्मक वाचनाने आपण आपल्या आयुष्याला योग्य दिशा देऊ शकतो. आपण जे ऐकतो, वाचतो आणि बघतो त्यातूनच आपण घडत असतो. म्हणूनच आपण काय ऐकतो, काय वाचतो आणि काय बघतो हे महत्त्वपूर्ण ठरतं. ह्यातील ऐकणं व बघणं हे तसं पूर्णतः आपल्या हातात नाही, कारण ते सभोवतालच्या परिस्थितीवरही अवलंबून असतं. पण आपण काय वाचतो हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात आहे. जर आपण योग्य व सकारात्मक वाचन केलं तर आपण नक्कीच आपल्या आयुष्याला योग्य अशी दिशा देऊ शकतो. कारण नकारात्मक गोष्टी वाचून, ऐकून किंवा बघून आपण नकळतपणे आपल्या आयुष्यात नकारात्मक गोष्टीच आकर्षित करत असतो. तेच आपण आपल्या मेंदूला योग्य व सकारात्मक विचारांचं खाद्य पुरवलं तर आपण नक्कीच एक चांगलं आयुष्य घडवू शकतो. कुठल्याही प्रस परिस्थितीला आपण धीराने सामोरे जाऊ शकतो. आपण नेहमी योग्य व सकारात्मक वाचन केल्यास आपल्या मनाला सकारात्मक विचारांचं वळण लागण्यास आपोआप मदत होते. आपल्या मराठी भाषेत भरपूर वाङ्मय संपदा उपलब्ध आहे. ऐतिहासिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक, विनोदी सर्व विषयावर आपल्याकडे भरपूर प्रमाणात लिखाण झालेलं आहे. व्यक्तिमत्व विकास, मन, ध्येय अशा विविध गोष्टींची पुस्तके वाचून आपण आपलं व्यक्तिमत्व नक्कीच घडवू शकतो. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण सारासार विचार करून योग्य निर्णय घेण्यास आपण आपल्याला मदत करतो. पु ल देशपांडे हे तर अवघ्या महाराष्ट्राचं दैवत आहे. त्यांनी अशी काही विनोदाची लेखणी आपल्याला बहाल केली आहे की ते वाचन करून आपण कधीही स्वतःला ताजेतवाने करू शकतो.
आपण नियमितपणे फक्त दहा ते पंधरा मिनिटे तरी योग्य व सकारात्मक वाचन केल्यास त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आपण योग्य व सकारात्मक वाचन करून आपण आपल्या मेंदूला योग्य चालना देऊ शकतो. आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा.